कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण फाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सबोंदन तिच्या हास्याच चांदन.
तुझा जागर चाले भवती हो. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
नमस्कार, मी विभावरी प्रधान आदिशक्ती या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण देवीचं महत्त्वाचं तीर्थस्थान असलेलं आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं माहूर येथे आलोय आणि आपण दर्शन घेणार आहोत रेणुका मातेचं. माहूर गडाच्या पर्वतावर निसर्गाच्या कुशीत वसलेली रेणुका माऊली, कल्पवृक्षांची सावली असे संबोधणारे तिचे परमभक्त कवी विष्णुदास यांनी असंख्य भक्तांच्या भावनांना शब्दरूप दिलंय असंच म्हणावं लागेल. आणि तुम्हाला माहितीये, या रेणुका मातेला काहीही सांगावं लागत नाही, ती भक्तांच्या मनातलं सगळं ओळखते. मग चला जाऊया रेणुका मातेच्या दर्शनाला. चला.
माहूरच्या हे रेणुका मातेचे मंदिर लहानसेच आहे. चौकोनी शिखर असलेल्या या मंदिरात रेणुका मातेची मूर्ती नसून एक भव्य तांदळ आहे. इतक्या मोठ्या तांदळाचे दर्शन आपल्याला अन्यत्र कुठेही होत नाही. नाक, कान आणि डोळे असलेल्या या तांदळात देवीचे रूप अतिशय प्रसिद्ध आहे. या रेणुका मातेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तिचे 2 फूट लांबीचे ओठ. या देवीला रोज 1000 पानांचा विडा महानैवेद्य म्हणून येतो आणि हा सगळा विडा तिच्या तोंडात सहज मावतो. यावरून तुम्हाला तिच्या भव्य मुखाची कल्पना येत असेल. देवीच्या या तांदळाची उंची सुमारे 5 फूट आहे. या देवीच्या अंगावर चांदीचे दागिने असून तिने चांदीचा मुकुटही परिधान केलेला आहे. या देवीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तिला 2 नऊवार साड्या एकत्र जोडून लावाव्या लागतात.
रूपे तिची आहेत किती, आदिशक्ती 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 आदिशक्ती.
देवीच्या तांदळासमोर देवीच्या वाहनाची सुंदर मूर्ती आहे. माहूरच्या रेणुका मातेच्या मंदिराव्यतिरिक्त आजूबाजूच्या परिसरात सुंदर मंदिरं आहेत. त्यातील होमकुंड विशेष प्रसिद्ध आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी या देवींची अतिशय सुंदर मंदिरं या परिसरात आहेत. महाराष्ट्राप्रमाणे दक्षिणेतही या देवीचे लाखो भक्त आहेत. अनेक घराण्यांची कुलदेवता असलेल्या या देवीची मंदिरे महाराष्ट्रातील तुळजापूर, कर्नाटकातील पेडुवेडू, बांगलादेशात ढाका ह्या ठिकाणी आहेत. म्हणजे बघितलं आपल्या या रेणुका मातेची कीर्ती सगळीकडे कशी पसरलेली येते. नांदेडपासून 110 मैलांवर असणाऱ्या माहूरच्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी भक्तांना 1,500-2,000 पायऱ्या चढाव्या लागतात. या पायऱ्या चढल्यानंतर त्यांना सर्वप्रथम दर्शन होते ते मातृतीर्थ तलावाचे. सिंहवाहिनी रेणुका मातेचा माहूरचा किल्ला तीनही बाजूनी पैनगंगा नदीने वेढलेला आहे आणि या मंदिराच्या मागच्या बाजूच्या डोंगरावर दत्तात्रयाचे शयनतीर्थ आहे.
मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील माहूर या गावी स्वतः परशुरामाने तिची आई रेणुका हिच्या स्मृतिप्रित्यर्थ हे देवीचे देऊळ बांधले आणि म्हणूनच रेणुका मातेचे हे मूळ रूप, मूळ घर असे मानले जाते. रेणुका माता ही जरी त्रिभुवनात गाजणारी देवी असली तरी सुद्धा हे मंदिर साधारण 1624 या शतकात बांधले गेले असा शास्त्रज्ञांचा कयास आहे. माहूरच्या रेणुका मातेचा भव्य उत्सव दरवर्षी लोक दसऱ्याला साजरा करतात. त्यासाठी देशभरातून लाखो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. भक्तांची सदा पाठीराखी असणारी ही देवी, तिने असंच एकदा आपल्या भक्ताला संकटातून वाचवलं होतं. चला मग देवीने या भक्ताला कशी साथ घातली हे बघूया.
मोहन, मोहन,
साक्षी, साक्षी, काय झालं?
मोहन,
काय झालं? काय झालं?
मोहन,
अगं पुन्हा कळ आली का?
मोहन.
बरं वाटतंय? Are you okay?
Yes Mohan, अरे हे कळाली ना डोक्यात की काय सुचतच नाही. आणि काय लिहित बसलायस? लेखक बनतोयस की काय? सकाळच हातात पेन धरलेस ते.
पत्र लिहितोय
हो का? कोणाला?
आई बाबांना. यावेळी आई बाबांना कळवायला हवं की आपण दोघं गावी येत नाहीत ते. साक्षी, आपल्या लग्नाला 2 वर्ष झाली, पण आपण एकदाही गावी गेलो नाही. आई बाबा तर बोलून बोलून आणि वाट पाहून पाहून थकून गेले, पण आपण नाही गावी गेलो. नवरात्र उत्सवात तर आपण गावी येऊ म्हणून आई बाबा अगदी चातकासारखी वाट पाहत असतात.
लुक मोहन, तू विषयाला तोंड फोडलं म्हणून बोलते.
मी गावी येणार नाही हे मी तुला अनेकदा सांगितलं आहे.
अगं, आई बाबांचा एकुलता एक मुलगा आहे मी. त्यांना वाटत नसेल का मी त्यांच्याबरोबर राहावं म्हणून? गावी अफाट शेतजमीन आहे आमची, त्यासाठी तर मी ॲग्रिकल्चरमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. पण माझ्या या शिक्षणाचा काहीही फायदा झाला नाही आमच्या गावाला. मी तर इथल्या शेतकी महाविद्यालयात शिकवत बसलोय, नोकरी करतोय.
कमॉन मोहन, मीही करिअरच करते ना. ॲडव्हर्टायझिंगमधलं करिअर सोडून मी तुझ्याबरोबर गावी यावं, शेतात तुझ्यासाठी कांदा भाकर घेऊन यावं असं म्हणायचंय का तुला?
हे बघ, तुला गावी यायचं नसेल ना तर येऊ नकोस, पण एकदा तरी रेणुका देवीचं दर्शन घ्यायला येशील.
त्यासाठी मी आजही नकार देते, कारण मला ठामपणे माहिती आहे की तू एकदा का गावी गेलास ना की तू तिकडचाच होऊन जाशील.
हे बघ साक्षी,
प्लीज प्लीज मोहन, ह्या विषयावर तडजोड नको. आपण लग्नाआधीच ठरवलं होतं की आपण दोघंही एकमेकांच्या करिअरच्या मध्ये कधीच येणार नाही म्हणून. Please excuse.
काय झालं काय झालं काय झालं? तू बस इथे, इथे बस, इथे बस. काय झालं? डोकं दुखतंय का तुझं? काय झालं साक्षी? साक्षी काय दुखतंय का? दुखतंय का खूप? साक्षी, साक्षी काय होतंय तुला? साक्षी, साक्षी थांब, थांब साक्षी थांब, थांब, मी पाणी घेऊन येतो. एक मिनिट थांब, पाणी घेऊन येतो. बरं वाटतंय का आता? हां, फार दुखतंय का?
नाही, आता बरं वाटतंय.
डॉक्टरकडे गेली होतीस? काय झालं रिपोर्टचं?
संध्याकाळी मिळणार आहेत.
बरं वाटतं आता?
तुझ्याशी बोलत बसले ना की मला नेहमी ऑफिसला जायला उशीर होतो. चल मी फ्रेश होते.
आई रेणुका देवी, साक्षीला समजावून समजावून मी थकलो आहे. आता तूच तिला मार्गदर्शन कर.
गाई उदे उदे.
वॉचमॅन, पटकन माझ्यासाठी एक टॅक्सी किंवा रिक्षा घेऊन ये प्लीज.
बाईसाहेब पूजा करत होतो, आता लगेच घेऊन येतो बघा.
कर जा, मला फार उशीर झाला आज.
हा हा, लगेच लगेच.
रेणुका देवी.
मी सांगितलेल्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा, कळलं? ते क्लायंट आता कधीही येतील, सगळी तयारी करून ठेवा. साक्षी पण येईल आता. Okay, you can go now.
Good morning sir.
Very good morning Sakshi. या या या, बस प्लीज कम. हे बघ, तुझ्यासाठी गरमागरम कॉफी सांगून ठेवले, कळलं?
Thank you sir.
हे बघ, फार महत्वाची मीटिंग आहे आपली आज.
Yeah sir, by the way, आज कशाबद्दल मीटिंग आहे? I mean कोणत्या प्रोजेक्टबद्दल?
इनफॅक्ट मलाही कल्पना नाही.
अच्छा,
अगं, आपले जुने क्लायंट आहेत, त्यांना आपल्याला एक प्रोजेक्ट द्यायचा आहे, त्याबद्दल आज सांगणार आहेत ते आपल्याला.
ओके. पण साधारणतः किती वाजेपर्यंत येणार आहे?
May I come in, sir?
याच कमी. अगं, 10 वाजेपर्यंत यायला पाहिजे ते.
ओ my God, म्हणजे आत्ता सर येतीलच ते लोक.
ठेव.
Sir, coffee.
हा तर आपल्याला जो प्रोजेक्ट करायचा आहे त्याचा विषय आहे स्त्रियांमधील डिवाइन पॉवर, म्हणजेच दैवी शक्ती. एका कंपनीला हा प्रोजेक्ट इंटरनॅशनल लेवलवरती करायचा आहे. यावरूनच या विषयाचं महत्त्व आपल्या लक्षात आलं असेल. आपण जेव्हा स्त्रियांमधल्या दैवी शक्तीबद्दल बोलतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं ते देवीचं चित्र. भारतामध्ये हा प्रोजेक्ट लॉन्च करण्यापूर्वी आम्ही असा विचार करत आहोत की 3.5 शक्तिपीठातील देवी हा आपला फोकस पॉईंट असावा. माझ्याकडे काही देवींचे फोटोग्राफ्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. ही आहे कोल्हापूरची अंबाबाई, ही आहे तुळजापूरची भवानी माता, ही आहे वणीची सप्तशृंगी आणि ही आहे माहूरची रेणुका माता.
यातील माहूरच्या रेणुका मातेचा प्रोजेक्ट सोडून इतर सर्व प्रोजेक्ट्स मी काही कंपन्यांना दिलेले आहेत आणि त्याचं काम उत्तम प्रकारे सुरू आहे. या माहूरच्या रेणुका मातेचा प्रोजेक्ट आपण करावा असं मला वाटतं, म्हणून हा प्रोजेक्ट मी अजून कोणाला दिलेला नाही.
Thank you sir, thank you very much sir. आम्ही हा प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण करू. काय साक्षी?
Yes sir, definitely definitely.
मलाही तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे.
साक्षी, मला उद्याच्या उद्या सर्व डिटेल्स पाहिजेत.
हो सर, मी उद्या सगळे डिटेल्स देईन तुम्हाला ह्या प्रोजेक्टबद्दल. ओके सर, मी
साक्षी, साक्षी काय झालं? Sakshi, are you okay? Sakshi please please, पाणी घे, पाणी घे साक्षी, पाणी घे. काय झालं साक्षी? प्लीज प्लीज सांग ना, काय झालंय? Are you okay Sakshi? Sakshi.
Yes sir, sir मला बरं वाटत नाही आहे. तुमची परमिशन असेल तर मी डॉक्टरकडे जाऊ?
हॅलो साक्षी, कशी आहेस?
ते तर तुम्ही सांगणार ना डॉक्टर. मग काय म्हणतात माझे रिपोर्ट्स? काही सिरियस तर नाही आहे ना?
हो साक्षी, थोडं सिरियसच आहे.
काय झालं डॉक्टर? काही प्रॉब्लेम आहे का? प्लीज प्लीज सांगा ना. हां
साक्षी, तुला ब्रेन ट्यूमर आहे.
काय?
आंबाबाईचा उदा उदा, रेणुका मातेचा उदा उदा. ताई, साक्षात रेणुका देवी तुमच्या सामना आली आहे बघा.
रेणुका देवी?
अहो देवी पुढे पैसे टाका, तिचं मळभट भरा, समजी दुःख पार होतील बघा तुमची. अहो टाका ना काही 10-15 रुपये. हा.
अंबाबाईचा उदा उदा, रेणुका मातेचा उदा उदा. हो ताई, इकडे या. अव आई सामने पैसे तुम्ही राजखुशीने टाकले ना व का जड मनाने टाकले? ते राजखुशीने टाकले असतील तर देवीला पचतील हो, पण जड मनाने टाकले असतील तर नाही पचणार.
ताई, या क्षणी माझी कसलाही विचार करण्याची मनस्थिती नाही आहे हो. फक्त जगण्यासाठी मला सगळ्यांच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. देवीचं मळवट भरून जर माझं भलं होणार असेल तर काय हरकत आहे, या विचारानेच मी पैसे ठेवलेत.
होणार होणार, समध्या इच्छा पूर्ण होणार बघा तुमच्या. ताई, मी सांगेल तेवढं कराल ना व. देवीच्या स्थानावर जाऊन यावा, तिथं जाऊन तिचं मळवट भरा, खणा नारळाची ओटी भरा, गोडाधोडाचं जेवण घाला. बघा कसं समद झाक होईल, हे सगळं चांगलं होईल, काय बी संकट राहणार नाहीत बघा. अहो माता हाय ती समध्याचं चांगलं करल व, सगळं चांगलं करल.
खरंच ताई, खरंच असं होईल?
हा.
रूप तिचे आहेत किती, आदिशक्ती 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 आदिशक्ती.
शिट यार, उचल फोन, काय करतेस? कुठे गेली? शिट. अगं कधीपासून मी फोन करतोय, तू फोन उचलत नाहीयेस. डॉक्टरकडे गेली होतीस ना? रिपोर्ट्स आले? तू रडू नकोस ना, शांत शांत हो बरं, शांत हो ना. काय म्हणाले डॉक्टर? अगं काय झालं? काय म्हणाले डॉक्टर? काय म्हणाले डॉक्टर? हा
मोहन, मोहन, मला मला ब्रेन ट्यूमर झालाय.
बोल ना. काय?
मोहन, मोहन, तू माझं ऐक. आपण गावी जाऊया रेणुका आईच्या दर्शनाला.